सलगरकरांच्या उत्साहात ग्रामदैवत सिद्धेश्वर देवाची यात्रा संपन्न. नववे वर्ष असूनही यात्रेची व्याप्ती वाढली, कोटींच्या घरात उलाढाल. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सलगरेच्या ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर देवाचा पालखी सोहळा गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत अलोट गर्दीत संपन्न झाला. यंदा यात्रेचे नववे वर्ष असूनही सिद्धेश्वर यात्रेस यंदाच्या वर्षी अभूतपूर्व प्रतिसाद दिसून आला. तब्बल कोटींच्या उलाढालीसह यात्रा संपन्न झाली. देवा सिद्धेश्वराच्या नावानं चांगभलं, अवकाशात गुलालाची उधळण, मुख्य चौकात मानाच्या पालख्या, पालखी भेट, गुलाल खोबऱ्याची उधळण, रिंगण सोहळा, भव्य आतिषबाजी, दैदिप्यमान यात्रा संपन्न झाली. महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सिद्धेश्वर देवाच्या यात्रेला सुरुवात झाली होती. यानंतर पालखी भेटीच्या सोहळ्यामुळे परिसर गजबजून गेला होता. पालखीचे दर्शन घेण्यासाठी, पालखी मिरवणुकीचा सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. हलगीचा निनाद, धनगरी ढोल ताशाच्या ठेक्यावर सासनकाठ्या खांद्यावर घेऊन नाचण्याची जणू भाविकांमध्ये स्पर्धा लागली होती. या सासनकाठ्यांवर ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, सिद्धेश्वराच्या नावानं चांगभलंचा अखंड गजर करत भाविकांनी मोठ्या श्रद्धेने गुलाल खोबऱ्याची मनसोक्त उधळण केली. उंच सासनकाठ्या नाचवत गुलाल खोबरे उधळत भाविक देहभान विसरून मिरवणुकीत सहभागी झाले होते. गुलाल आणि खोबऱ्याची उधळण करत निघालेल्या पालखी सोहळ्यात असंख्य भाविक सहभागी झाले होते. सिद्धेश्वराच्या नावानं चांगभलच्या गजराने परिसर दुमदुमून गेला होता. गुलालाच्या उधळणीमुळे पालखी मार्ग गुलाबी दिसत होता. पालखी सोहळ्यानंतर भव्य नय नयनरम्य आतिषबाजी करण्यात पालख्यांनी मंदिराभोवती प्रदक्षिणा घालण्यात आली. सायंकाळी कायपुरे परिवाराच्या वतीनं एकशे एकावन्न दिव्यांची मानिक आरती करण्यात आली. धनगरी ओव्यांचा कार्यक्रम झाला. यात्रेदरम्यान भाविकांनी सायंकाळी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती. Bureau report, S B N Marathi, Miraj.